श्री गाडगेबाबा नगर अमरावती येथे श्री गाडगेबाबांच्या 148व्या जयंती तसेच जागतिक महिला दिनानिमित्त श्री गाडगे महाराज समाधी मंदिर ट्रस्ट गाडगेबाबा नगर अमरावतीतर्फे संस्थेचे विश्वस्त तथा गाडगे महाराज मिशन मुंबईचे उपाध्यक्ष बापूसाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य महिला भजन संमेलन आयोजित करण्यात आले. त्याची माहिती व्यवस्थापक प्रकाश महात्मे यांनी सांगितली. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील विविध महिला भजनी मंडळांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये प्रामुख्याने सहभागी मंडळ श्री गुरुदेव महिला भजनी मंडळ महेंद्र कॉलनी अमरावती, श्री गाडगे महाराज महिला भजनी मंडळ अमरावती, तेलाई माता भजनी मंडळ अमरावती, श्री गाडगेबाबा दुर्गा उत्सव महिला भजनी मंडळ, श्री राष्ट्रसंत महिला भजनी मंडळ, माय मंजुळा भजनी मंडळ गोसावी कॉलनी अमरावती, श्री गुरुदेव सेवा महिला भजनी मंडळ गुणवंतवाडी अमरावती यासह अनेक भजनी मंडळ संमेलनासाठी सहभागी झाले होते. प्रथम क्रमांक श्री गजानन महाराज महिला भजनी मंडळ विलासनगर अमरावती, बक्षीस 2100 रुपये. द्वितीय क्रमांक श्री गुरुदेव महिला भजनी मंडळ गुणवंतवाडी अमरावती 1501 रुपये. तृतीय क्रमांक माय मंजुळा माता भजनी मंडळ गोसावी कॉलनी अमरावती यांना 1001 रुपये प्रोत्साहनपर बक्षीस नवदुर्गा महिला भजनी मंडळ गजानन नगर अमरावती तसेच गुरुदेव महिला भजनी मंडळ अमरावती यांना देण्यात आल्याची माहिती संस्थेचे व्यवस्थापक प्रकाश महात्मे यांनी दिली. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, Daryapur.